नमस्कार, Ashwini Channel तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. ही अश्विनी. आज आपण बघायचं आहे तो सोपा पदार्थ आहे आणि अतिशय पौष्टिक पदार्थ आहे, तो म्हणजे वाटली डाळ. चण्याची डाळ ही पहा मी 7 ते 6 तास भिजायला घातलेली होती. आता ही मी मिक्सरला लावून घेणार आहे आणि मग बघूया वाटली डाळ. ही 6 ते 7 तासच भिजवायची आहे. तुम्ही रात्रभर भिजवली तरी चालेल, पण सकाळी उठल्याबरोबर ही डाळ वाटणं अतिशय महत्त्वाचं आहे. जास्ती वेळ पाण्यात ही डाळ राहिली तर या डाळीला एक प्रकारचा वास येतो, मग आपल्याला तो पदार्थ खावत नाही. त्यासाठी 6 ते 7 तास ही डाळ भिजवा आणि बनवा वाटली डाळ. आपण ही डाळ आता मिक्सरमधनं काढून घ्यायची आहे. त्याच्या आधी ही थोडीशी डाळ आपण बाजूला काढून घ्यायची आहे, कारण ही अख्खी डाळ पण आपल्याला त्याच्यात घालायची आहे, म्हणजे ती वाटली डाळ केल्यावर अतिशय छान दिसते. ही बघा, थोडीशी साधारण छोटी अर्धा वाटी मी डाळ काढून घेतलेली आहे. आता आपण ही सर्व डाळ मिक्सरला लावून घेऊया. पाणी न घालता डाळ वाटायची आहे. पाणी अजिबात घालायचं नाही आहे. घातलं तर फक्त खायचा आपण जो चमचा वापरतो त्या चमच्याने पाणी घाला, पण पाणी लागणार नाही. हे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डाळ वाटून घेतलेली आहे. पाणी अजिबात घातलेलं नाही आहे, चमच्यानेही पाणी मी घातलं नाही आहे. पण तुमच्या मिक्सरच्या भांड्याला जर का पाणी लागतच असेल तर तुम्ही चमच्याने पाणी घालून डाळ वाटा, पण अशी कोरडी डाळ वाटली गेली पाहिजे. आता आपण बनवूया फोडणी आणि बघूया वाटली डाळ. या पद्धतीने आपली सर्व डाळ मिक्सरच्या भांड्यातून काढून झालेली आहे. हे पहा, मिश्रण असं कोरडं दिसायला पाहिजे. पाणी घातल्यावर आपलं मिश्रण असं दिसणार नाही, हे ध्यानात घ्या. आता पाणी न घालता ही वाटलेली डाळ आहे. जर तुम्हाला पाणी लागतच असेल घालायला मिक्सरमध्ये तर चमच्याच्या मापामध्ये घाला, 1-2 चमचे फक्त घाला, खायचे 1-2 चमचे. आणि ही जर का डाळ तुम्ही तुमच्याकडे खलबत्ता असेल आणि त्याच्यामध्ये कुटलीत तरी पण अतिशय सुंदर डाळ होईल. आता ही डाळ आपण फोडणी करूया आणि फोडणीला घालूया. आता वाटली डाळ करण्यासाठी आपल्याला लागणार आहे फोडणीचं सामान ठेवलं आहे, नारळ ठेवला आहे, थोडासा नारळ घ्यायचा आहे. नारळ आपल्याला फोडणीत पण घालायचा आहे आणि वरून पण घालायचा आहे. लिंबू ठेवला आहे, अर्ध ठेवला आहे. तुम्ही एक लिंबू घेतलात तरी चालेल. लिंबू हे तुमच्या अंदाजाने तुम्ही घ्यायचा आहे, तुमची डाळ किती आहे ती. आपण डाळ जी काढून ठेवली तीही घेतली आहे. मिरची खरडा करून घेतला आहे, हिरव्या मिरचीचा खरडा, आणि ठेवला आहे कढीपत्ता, लाल मिरची. मी तेल तापायला ठेवलेलं आहे कढईत. आता आपण फोडणीसारखी फोडणी करून घेऊया. आपण आता फोडणी करत आहोत. मोहरी घालून घेतली आहे, जिरा पण घालून घेतला आहे.
हिंग घालून घेतला आहे. हिंग थोडासा जास्ती प्रमाणात घातला आहे. तुम्हाला जर एवढा नको असेल तर तुम्ही कमी घातलात तरीही चालेल. हळद घालून घ्यायची आहे. कढीपत्ता आणि लाल मिरची घातलेली आहे. आता ह्याच्यातच आपण हिरवं तिखट घालून घ्यायचं आहे. हे फक्त हिरवी मिरची आहे, तिखट आणि मीठ आणि थोडंसं जिरं असं वाटून घेतलेलं आहे. तर ह्याच्यातच आपल्याला ही डाळ घालून घ्यायची आहे. आता गॅस आपण मोठा करायचा आहे आणि ह्याच्यातच आपण हा ओला नारळ घालून घ्यायचा आहे. नारळ फोडणीला का घालायचा, तर आपली डाळ बाहेर राहायला पाहिजे म्हणून आपण नारळ फोडणीला घालायचा. तुम्ही एरवी भाजी आमटी करताना सुद्धा नारळ फोडणीला घाला, मग चव बघा, चवीमध्ये तुम्हाला खूप फरक जाणवेल आणि तो पदार्थ लवकर खराब होत नाही, कारण आपला नारळ फ्राय होतो. आता आपण ह्याच्यामध्येच मीठ घालून घेऊया आणि वाटलेली डाळ घालूया. मीठ आत्ता फोडणीसाठीच घातलेलं आहे फक्त. आता आपण ह्याच्यामध्ये डाळ घालून घेऊया. हे पहा, वाटलेली सर्व डाळ घालायची आहे. गॅस आता मीडियम ठेवायचा आहे आणि ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे. आधी डाळ आपण ह्याच्यात परतून घेऊया. आता ही अशी परतून झाली की ह्याच्यात परत एकदा मीठ घालून घेऊया. आता ही कुकरला शिजवून घेतली तरी चालते, पण मग त्याला पाण्याचा अंश येतो, मग ती डाळ आपली जास्ती वेळ राहत नाही. आता ही डाळ अशी तुम्ही करून पहा, मग ही डाळ 2 दिवस बाहेरसुद्धा राहते. फ्रीजशिवाय ही डाळ बाहेर राहू शकते, कारण ह्याला पाणी कुठंही लावलेलं नाही. आपण पाण्याचा हपका मारणार आहोत, पण तो हपका असतो, त्यामुळे तो चालून जातो. आता गॅस आपण थोडासा बारीक करूया आणि झाकण ठेवूया.
आपण ह्याच्यात आता मीठ घालून घेऊया. मीठ आता पूर्ण डाळीला लागेल तेवढंच घालून घेऊया. साखर घालून घेतली आहे. साखर साधारण खायचा 1 चमचा घातलेली आहे. मी थोडंसं लाल तिखट घातलं आहे, थोडंसंच घातलं आहे, जास्ती घातलं नाही आहे कारण आपण हिरव्या मिरचीचा खरडा घातला आहे. हे लिंबू पिळून घेतलेला आहे. आता पाण्याचा हपका थोडासा मारायचा आणि झाकण ठेवायचं. आता ही डाळ कच्ची आहे, ही शिजायला पाहिजे. ह्याला आता वाफवायचं आपण, झाकण ठेवून ठेवून वाफ आणायची, गॅस बारीक ठेवायचा की मग आपली बनेल वाटली डाळ. एकदम चविष्ट वाटली डाळ बनते. ही अशी कच्ची जर का तुम्हाला करायची नसेल तर तुम्ही हे जे आपण मिश्रण डाळीचं काढून घेतलं ते तुम्ही कुकरला एक शिट्टी करून शिजवून घ्या. पण ती डाळ एकदा करा आणि अशी डाळ एकदा करा आणि मग चवीमध्ये फरक बघा, फरक बघा. आता हिला आपण असा पाण्याचा हपका मारायचा आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे. ते झाकण जवळजवळ आता 10 मिनटं आपण काढायचं नाही आहे, गॅस बारीक ठेवलेला आहे. वाफेवरती ही डाळ शिजून जाईल. हे पहा, 10 मिनटं झालेले आहेत. मध्ये एकदा मी झाकण उघडून बघितलेलं होतं, पाण्याचा थोडा हपका मारला आहे. आता झाकण काढूया. ह्याला वाफ छान दणकून आली पाहिजे. आता ह्याच्यात थोडंसं हे वाफेचं पाणी पाडलं तरी पण चालू शकतं. हे पहा, डाळीचा रंगही बदलतो, डाळ एकदम कोरडी ठणठणीत होते, चिकट चिकट डाळ होत नाही, कोरडी कोरडी डाळ होते. या डाळीला फक्त एक दणकून वाफ आली पाहिजे बास, की ती डाळ शिजते बरोबर. ती कुकरला शिजवायला लागत नाही. मी ढवळताना तुम्हाला कालथा दिसतोय का बघा, एकदम स्वच्छ बाहेर येतो कालथा. कालथ्याला डाळ थोडीसुद्धा चिटकत नाही. ही पहा, म्हणजे आपली डाळ झालेली आहे. तरी पण आपण कच्ची डाळ घातलेली आहे म्हणून अजून एक 5-10 मिनटं झाकण ठेवायचं आहे. दणकून वाफ आली की आपली डाळ तयार झाली. आता परत एक 10 मिनटं झाकण ठेवत आहे, मग आपली तयार झाली वाटली डाळ. आता आपण झाकण काढून बघायचं आहे, आपली डाळ तयार झालेली आहे. ही पहा, डाळ फुललेली दिसते आपल्याला कढईमध्ये आणि डाळीचा रंगही थोडा बदलतो. आता आपण ह्याच्यावर कोथिंबीर घालून घेऊया.
आणि एकदा परत ढवळून घेऊया. गॅस मीडियम ठेवायचा नाही आहे, गॅस बारीकच ठेवायचा आहे, म्हणजे मग ती डाळ आपली छान होते. याला फक्त वाफ आणणं जरुरी आहे, वाफेवर ही डाळ शिजते. अशा प्रकारे आपली बनली वाटली डाळ. आपण आंबे डाळ करतो तेव्हा डाळ कच्ची ठेवतो. आता या वाटली डाळीला आपण लिंबू पिळलेला आहे, ते पण अर्धच पिळलं आहे, जास्ती पिळलेलं नाही आणि कैरी घातलेली नाही आहे आणि फोडणी देऊन वाफ आणलेली आहे. त्याला म्हणायचं वाटली डाळ आणि जी कच्ची ठेवतो त्याला म्हणायचं आंबे डाळ. हे पहा, डाळ कोरडी कोरडी दिसते. आता ह्याच्यात नारळ फोडणीत का घातला आहे? ही डाळ राहण्यासाठी आपण फोडणीत घातला आहे. डाळ फुलते ती छानपैकी फुललेली डाळ आहे. मी जेव्हा कढईत घातली तेव्हा एवढी डाळ ही नव्हती, आता ही फुलून एवढी झाली आहे. आता ह्याच्यावर आपण नारळ घालायचा आहे आणि लिंबू पिळून खायला द्यायची आहे. पण नारळ तेव्हाच घाला तेव्हा तुम्हाला खायची असते, तेव्हा वरून नारळ घालून ही डाळ खायची. आता फोडणीत तर घातलेला आहे, नाही घातला तरीही चालून जाईल. डाळीचा रंग बदलतो, लक्षात ठेवा. आपल्याला ढवळायला ती हलकी लागते आणि आपल्या डोळ्याला तिचा रंग दिसतो आणि आपल्या हाताला ढवळताना ती डाळ समजते झाली का नाही. ही पहा झालेली आहे. एकदा परत कोथिंबीर घालून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली बनली आहे वाटली डाळ. ही जर का डाळ तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.